हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पल्लवी क्लासिक किचनमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर केली होती आळूची वडी आणि आळूच्या वडीला खूप छान सपोर्ट दिला आहे तुम्ही लोकांनी आणि खूप छान असे व्ह्यूज आलेले आहेत त्याला. तर सर्वांनी नक्की ट्राय करा, तशी आळूची वडी बनवण्याचा प्रयत्न करा आणि आणि त्या आळूच्या वडीसोबत आपण खाणार आहे कढी. <laughs> ठीक आहे, तर इथे मी कढीचा व्हिडिओ शेअर करत आहे कारण आम्हाला आळूची वडी किंवा असेल तर त्याच्यासोबत कढी असली तर खूप त्याचं कॉम्बिनेशन छान वाटतं, तर त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे इथं. ठीक आहे, हाय मी केलं आहे तुम्हाला, मला पण सर्वांनी हाय करा. ओके, आणि इथं घेतलं आहे कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि खोबरं आणि हे मिक्सरचं जार आहे, तर त्या जारमध्ये आपण हे सर्व ते ह्या जारमध्ये ना सर्व आपल्याला मी बारीक करून घ्यायचं आहे, त्याचा मसाला करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण कढईमध्ये तडका देणार आहे जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. ठीक आहे, तर ह्याचा तडका दिल्याच्या नंतर हे सर्व आपण हे करणार आहे, ॲड करणार आहे. आणि हा अद्रकचा तुकडा राहिलेला आहे ते तुम्हाला दाखवायचा म्हणून तो अद्रकचा तुकडा दाखवलेला आहे. आणि ऑप्शनल आहे, जेवढं तुमच्याकडे असेल तेवढं टाका. म्हणजेच मेन काय असतं, लसूण, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक नाही टाकलं तरी चालतं, ऑप्शनल आहे. ओके, आणि जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि रेसिपी शेअर करा. ठीक आहे, आणि खूप छान बनते या पद्धतीने कढी. ठीक आहे, तर कढी ही रेसिपी अशी आहे की असं होत नाही, कोणाला येत नाही. तर इथं पाहू शकता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चार पाच चमचे तेल घ्यायचं, कारण आपण जे कढी करायसाठी ताक ठेवलेलं आहे ना ते जास्त घट्ट आहे, पातळ नाही आहे, कारण त्याच्यामध्ये तुपाचं सर्व तूप काढलेलं नाही आणि विकतच्या दुधापासून जास्त तूप निघत नाही. मी फक्त साई साई बाजूला ठेवते आणि नंतर एक आठ दिवसात ते त्याची कढी बनवते मी. ठीक आहे, कधी कधी ती साई पण राहत नाही, चहामध्ये जाते. तर इथे घेतलं आहे आपण हे वाटण केलेलं, तर हे सर्व टाकल्याच्या नंतर म्हणजेच कढीपत्ता, जिरं, मोहरी टाकल्याच्या नंतर आपण हे वाटण टाकलेलं आहे आणि हे चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. म्हणजे कसं लहान मुलं वगैरे खातात तर हिरव्या मिरच्याचं त्यांना सहन होत नाही, तर त्याच्यासाठी हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि मग आपण भाजून झाल्याच्या नंतर जे आपले कढीचं आपले कढीसाठी आपण ठेवलेलं ताक आहे ना ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. ठीक आहे, आणि हां, जर आपल्या पेजवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ओके, तर हे आहे ताक आपलं, एकदम घट्टसर आहे आणि मी फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं. आणि लास्टला ॲड करायची आहे हळद. ओके, तर हे सर्व असं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर ला अजून त्याच्यामध्ये बेसन पीठ राहिलेलं आहे. बेसन पीठ हे कोणी ॲड करत नसेल पण मला खूप आवडतं, म्हणजे खूप छान टेस्ट येते त्याने पण.
तर ज्या ज्या वेळेस मी कढी बनवते ते हे सर्व त्याच्यामध्ये ॲड असतंच. तर हे लास्ट, ठीक आहे, आता एकदम लास्ट, तर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे ताक आपलं. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला आहे ना, त्याच्या भांड्यामध्ये जे थोडाफार मसाला राहिलेला असतो किंवा त्याचं भांडं म्हणजे पाणी ओतायचं त्याच्या भांड्यामध्ये आणि ते असं व हलवायचं जरासं आणि ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे आपली मसाला पण वेस्ट जात नाही आणि त्याचा यूज पण होतो चांगला. ठीक आहे, जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेस्टप्रमाणे मीठ पण ॲड करा त्याच्यामध्ये. ठीक आहे, नाहीतर मीठ ॲड करायचं राहून जाईल. आणि कंटिन्यू ना कढीला असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत कढीचा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत, म्हणजे पंधरा ते वीस मिनटं, पंधरा ते वीस मिनटं जर तुम्ही हलवलं कढीला तर तुमची कढी फुटणार नाही आणि टेस्टला एकदम बेस्ट होणार आहे. तर नक्की ट्राय करा अशी कढी बनवायला. आणि आपल्या यूट्यूब पेजवरती ना केकचे खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर केकचे रेसिपीज म्हणजे खूप सारे रेसिपीज डिझाईन्स आहेत अपलोड केलेले, तर नक्की जाऊन पहा. आणि ठीक आहे, आता थोडासा कलर चेंज होत आलेला आहे आणि आपली कढी रेडी होत आलेली आहे. आणि कढी आम्ही खातो कशासोबत, भा बाजरीची भाकरी, आळूची वडी आणि कढी, खूप छान कॉम्बिनेशन होतं, नक्की ट्राय करून पहा. आणि आता सीझन आहे पावसाचा, त्याच्यामुळे आळूची पानं सगळीकडे अवेलेबल आहेत, तर मिस करू नका आळूची वडी आणि कढी. ओके, तर अशा प्रकारे ही एक मस्त अशी कढी रेडी झाली आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कढी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्ही कशी करता ते पण सांगितलं तरी बरं होईल. ठीक आहे, जर नवीन काय रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, नवीन काय आपण ॲड करू शकतो आपल्या यूट्यूब पेजवरती. ठीक आहे, आता असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चार ते पाच वेळा मी सांगितलं असेल एका व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये चार ते पाच वेळा सांगते सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, पण सबस्क्राईब कोण करतच नाही. ओके, तर चला कढी आपली झाली आहे रेडी आणि आपण सर्व करताना एक व्हिडिओ पहा कढीचा लुक कसा आहे. आणि इथं पाहू शकता आता या कढी, आळूची वडी आणि बाजरीची भाकरी खाण्यासाठी. ठीक आहे, तर अशी सर्व करायची कढी. थोडंसं कढीपत्ता घ्यायचा त्याच्यामध्ये, ठीक आहे, तर आम्ही जेवायला खालीच बसतो. आणि ही आहे बाजरीची भाकरी, कारण बाजरीच्या भाकरीसोबत कढी एवढी छान लागते ना. आणि ही आहे छोटीशी भाकरी, आमच्यात एका एक मुलगा आहे त्याला आवडते जास्त छोटीशी भाकरी. आणि ही आहे तीळ टाकून भाजलेल्यानंतरच्या आळूच्या वड्या. ही जास्त फ्राय केलेल्या नाही आहेत, सिंपल केलेल्या आहेत, कारण पहिल्या केल्या होत्या त्या थोड्याशा ब्राऊन कलर आला होता, याला कलर येऊ दिला नाही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच.